नमस्कार, चौफेर मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी सचिन बोदळे. आज संपूर्ण देशात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा केली जात आहे. दर्यापूर तालुक्यातील येवदा येथे रक्तदानाने छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून ही जयंती आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. येवदा येथील तरुणांनी एकत्र येऊन कुठलाही अवास्तव गाजावाजा न करता रक्तदान शिबिराचे आयोजन करून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. येवदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथील डॉक्टर उमेश आगरकर व त्यांच्या चमूने रक्तदात्यांचे रक्तसंकलन केले. या शिबिरामध्ये सकाळपासूनच रक्तदान करण्याकरिता तरुणांनी गर्दी केली होती. सर्वांनी शिवाजी महाराजांना वंदन करून मोठ्या हिरिरीने या रक्तदानात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. यावेळी 50 रक्तदात्यांनी रक्तदान करून गरजू लोकांच्या कामी हे रक्त यावे याकरिता रक्तदान करीत असल्याचे या रक्तदात्यांनी सांगितले. या शिबिरात स्वयंस्फूर्तीने तरुणांनी आपला सहभाग नोंदविला. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी शरद सावळे यांनी 39वे रक्तदान केले, तर वयाच्या 31 वर्षात 33 वेळा रक्तदान करून पंकज हिरुळकर यांनी समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. उत्सवाचे झालेले बीभत्स स्वरूप पाहता अशा पद्धतीने सामाजिक बांधिलकी जोपासत जर उत्सव साजरे झाले तर या महापुरुषांना खरी आदरांजली होईल अशी आशा यावेळी तरुणांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाकरिता मार्गदर्शक म्हणून बबनराव वांदे हे लाभले. तसेच या शिबिराच्या यशस्वीतेकरिता येवदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे doctor Sanjay Patil, doctor Manisha Chavan, doctor Rani Parde व कर्मचारी वृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सर्व गावकरी मंडळींनी या युवकांच्या उपक्रमाचे कौतुक केले.
हा रक्तदानाचा कार्यक्रम आपण घेतला, हा कशा प्रित्यर्थ घेतलेला आहे?
आम्ही आज हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीनिमित्त समस्त गावकरी या नात्याने आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच्यात कुठल्याही पक्षाची, कुठल्याही संघटनेची मदत न घेता संपूर्ण स्वस्फूर्तीनं गावातील सर्व तरुण कार्यकर्ते आले व त्या कार्यकर्त्यांनी सहयोग घेऊन चांगला गणगणित म्हणजे 50 ते 55-60पर्यंत रक्तदान कार्यक्रम हा शांततेने पार पडला असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
दरवर्षी दरवर्षी हा कार्यक्रम आपण घ्याल का?
हो, आम्ही हा कार्यक्रम गेल्या 20 वर्षापासून करत आलेलो आहे, परंतु या वर्षी आम्ही थोडासा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम केलेला आहे. संध्याकाळी आमचा कार्यक्रम हा आपल्या याचा होता, आपल्या व्याख्यानाचा कार्यक्रम होता, पण काही कारणास्तव तो कार्यक्रम रद्द झाला. पण आमचा संध्याकाळी अन्नदानाचा कार्यक्रम जो आहे 300-400 लोकांचा, तो पण याच निमित्तानं आम्ही तिथं साजरा करतो आमच्या ग्राउंडवर.
आपलं नाव?
माझं नाव महेंद्र कुमार मधुकरराव वांदे, राहणार येवदा.
धन्यवाद. येवदा येथे आज रक्तदान शिबीर घेण्यात आले, याचं नेमकं काय उद्देश आहे?
आज शिवछत्रपती यांची जयंती असल्यामुळे तसेच गावातील युवकांची मागणी असल्यामुळे गावातील शिवछत्रपती मंडळ आणि शिव उत्सव समितीच्या वतीनं आणि प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबीर आज आयोजित करण्यात आलं. यामध्ये जवळजवळ 40 ते 42 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. प्राथमिक आरोग्य केंद्रात विविध सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवले जातात, त्याचाच हा भाग. आणि रक्तदानासाठी आपल्या कार्यक्षेत्रातील गरोदर मातांना रक्ताची कमतरता होऊ नये, त्यामुळे जिल्हा स्तरावरील आपल्या Blood donation टीमला आवाहन करून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते.
आपले नाव?
डॉक्टर संजय पाटील, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा.
आपण याआधी किती वेळा रक्तदान केले?
मी आजपर्यंत 33 वेळा रक्तदान केले, यापुढेही मी करत राहील.
आपलं नाव?
पंकज ज्ञानेश्वरराव हिरुळकर, राहणार येवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
आपण येवदा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कर्मचारी आहे. आतापर्यंत आपण किती वेळा रक्तदान केले?
मी आतापर्यंत 38 वेळा रक्तदान केलेलं आहे आणि आज पुन्हा 39 वेळेस रक्तदान करणार आहे. प्रत्येक वेळीस युवकांचं मनोबल वाढवण्यासाठी मी त्यांना स्फूर्ती देण्यासाठी रक्तदान प्रत्येक शिबिरात जिथं जिथं आयोजित शिबिर होते तिथं रक्तदान करण्याचा प्रयत्न करत असतो.
आपलं नाव?
शरद सावळे, आरोग्य कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा.
पाहत रहा चौफेर मराठी न्‍युज, बातम्या जनसामान्यांच्या.